अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ.
माझी नार्को टेस्ट करा. जन्माल्यापासून आत्तापर्यंत जर दारू मला जर अंगाला शिवलेली असली, मी जिवंत समाधी घेतो. नसता त्याने तरी जिवंत समाधी घ्यायची. चॅलेंज ओपन झाला.
अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांनी आज पुन्हा एकदा मराठा नेते Manoj Jarange Patil यांच्यावर सडकून टीका केली. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ, अशी टीका भुजबळांनी केली. त्यांच्या या टीकेला आता Manoj Jarange Patil यांनी उत्तर दिलं आहे. मी याच्यामुळे याला येडपट म्हणतो. मी जाहीर आवाहन करतो, माझी नार्को टेस्ट करा. जन्मापासून ते आतापर्यंत दारू माझ्या अंगाला शिवली असेल किंवा दारूचा स्पर्श जरी झाला असला तरी मी जिवंत समाधी घेतो आणि दारूला स्पर्श केला नसेल तर त्यांनी जिवंत समाधी घ्यावी. माझं ओपन चॅलेंज आहे, असं Manoj Jarange Patil म्हणाले.
वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत? हा? काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय? गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय?
सासूच्या घरचं खातं तिथं बसून येवल्यात ते, त्याच्यामुळेच येडपट म्हणतो मी त्याला. मी जाहीर आव्हान करतो त्याला, माझी नार्को टेस्ट करा. जन्माल्यापासून आत्तापर्यंत जर दारू मला जर अंगाला शिवलेली असली किंवा स्पर्श जर झाला असला तर मी जिवंत समाधी घेतो. नसता त्याने तरी जिवंत समाधी घ्यायची. चॅलेंज ओपन झाला. आपल्या शरीराला दारूचा स्पर्श जरी झाला असला तरी आपली नार्को टेस्ट करा. जिवंत समाधी घेतो. जबाबदारीनं शब्द बोलतो, जबाबदारीनं. जन्माल्यापासून म्हणतो आत्तापर्यंत, ह्या वयापर्यंत, आत्ता बसलो इथपर्यंत. नसता त्याने तरी जिवंत समाधी घ्यायची. काही बोलू नको, मापात राय, मापात राय जरा. त्याच्यासारखा म्हणजे मूर्खाचा तो मुकादमच आहे. इतका महामूर्ख माणूस आहे तो, महामूर्ख. कारण त्याला येडपटत त्याच्यामुळे म्हणतो. आपल्या शरीराला दारूचा जन्माल्यापासून डाग नाही. माकड काय करू शकते? जरा रावणाली चर तो लंका बी जळण जरा नीट राय. ते मी म्हणलं ते प्युअर येडपट आहे, बावचळ्या झालेले ते. त्याला काहीच सुचत नाही काय करावं ते. त्याला फक्त आमचं प्रेम खपत नाही गावखेड्यातल्या गोरगरीब ओबीसी बांधवाचं आणि मराठा बांधवाचं.